नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
सार करायचं.
हक्कासाठी आम्हाला सारं करायचं.
अरे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या हक्कासाठी आम्हाला सार करायचं.
प्रत्येक कार्यकर्त्याच्या हक्कासाठी आम्हाला सारं करायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज ना उद्या मरायचं, मग कशाला माग सरायचं?
अरे, आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज ना उद्या मरायचं, मग कशाला माग सरायचं?
असं करू नका, मेहरबानी करा. मारा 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 मला मारू नका, मारू नका.
गुन्हा काय माहिती? गुन्हा कोणता होता त्यांनी केलेला? कोणता गुन्हा होता? कोणत्या गुन्ह्याखाली नेत होते त्याला?
बहुजन विकास आघाडीच्या पेरोलवर जा, तो तुम्हाला स्वप्नील पगार याच्यापेक्षा जास्त देईल. कशाला आमचा सत्यानाश करताय? सत्यानाश करायला येऊ नका.
अहो, तुम्हाला सांगतो, एवढे ACP पासून इकडे लोक येऊन उभे आहेत, PI साहेब येऊन उभे आहेत, त्यांचा अमूल्य वेळ आहे, त्यांचा संबंध नाही या सगळ्या गोष्टीची, पण ते येऊन उभे आहेत. आणि तुम्ही काय म्हणता ते इतके निर्ढावले आहात. मी तुम्हाला एक सल्ला देतो, याच्यापेक्षा जास्त पैसे.
गली गली में शोर है, वनमाळी चोर है. गली गली में शोर है, वनमाळी चोर है. या वनमाळीचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. दलाल है, दलाल है, वनमाळी दलाल है. दलाल है, दलाल है, वनमाळी दलाल है. गली गली में शोर है, वनमाळी चोर है. गली गली में शोर है, वनमाळीचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. वनमाळीचं करायचं काय? खाली डोकावरती पाय. वनमाळीचं करायचं काय? खाली डोकावरती पाय.
वसई एच प्रभागमध्ये दिखाऊ कारवाई केल्यामुळे बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्ता म्हणून स्वप्नील नर यांच्या खाऊगल्लीवर कारवाई करण्यासाठी आक्रमक झालेली BJPचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी रस्ता रोको आंदोलन करून पूर्ण आक्रमक झाले. आणि आपण पाहू शकता ही कारवाई कशा प्रकारे होत असताना दिसून आले. आणि ह्यांनी एकच ठाम केलं, ज्या आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या पदाधिकाऱ्याला बहुजन विकास आघाडीच्या माणसांनी मारलं, कार्यकर्त्यांनी मारलं, ह्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि त्याचं अनधिकृत खाऊगल्ली आहे त्याच्यावर कारवाई महानगरपालिका का करत नाही? हा स्टंटबाजी आहे की काय? नुसतं दिखावा कारवाई केली आणि नंतर पुन्हा ती एक गाडी पुन्हा वापस परत आणून ठेवण्यात आली. त्यामुळे BJP म्हणजेच भाजपा हे आक्रमक झालेली दिसून आले आणि खरोखरच ही पूर्णपणे रोस्ट दोन्ही साईडचा रोड चॉकअप करून म्हणजेच बंद करून हे आंदोलन 4 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत रात्री हा चालू होते. आणि पोलीस आक्रमक, पोलीस प्रशासन ही सज्ज, ACP साहेब हेही उपस्थित राहून त्यांनी बघा आपण पाहू शकता त्या कॅमेऱ्यात कशा प्रकारे भाजपाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना उचलण्याचं काम केलं. हे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांना उचलण्याचं पोलिसांनी काम करत असताना दिसून आलं. बघा आपण पाहू शकता त्या कॅमेऱ्यामध्ये कशा प्रकारे चालू आहे हे कारवाई. महानगरपालिकेचे अधिकारी अजूनपर्यंत तिथे त्या ठिकाणी पोचले नाहीत. हे सुद्धा लाजीरवाणी गोष्ट दिसून आले. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून प्रसारित करताना पोलीस प्रशासन कशा प्रकारे त्या जिल्हा अध्यक्षाला बसमध्ये बसवताना, अरेस्ट करताना दाखवत आहेत, पण कार्यकर्ते ठामपणे आपल्या मुद्द्यावर राहून त्या आमच्या अधिकाऱ्याला कशा प्रकारे कॉलर पकडून तुम्ही घेऊन चालला हे त्यांनी विरोध दर्शवला आणि पोलीस प्रशासन माफी मागो अशा प्रकारे घोषणा करत पुन्हा पोलिसांनी त्या जिल्हाध्यक्षाला त्या ठिकाणी उतरवले आणि पुन्हा भाजप सर्व सक्रिय राहून त्या ठिकाणी रोड दोन्ही साईडला बंद करून त्यानंतर त्यांचं पोलीस प्रशासनाला सहकार्य करत दुसरी बाजू चालू केली आणि एक रोड साईड बंद करून कशा प्रकारे आपण पाहू शकता हे सर्व राडा एक भाजपच्या पदाधिकाऱ्याला मारलं गेलं, त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला, त्याच्यावर एक गुन्हा दाखल करून नंतर दुसराही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे माहिती प्रसारित होत आहे झाली आणि आज पुन्हा ते भाजप आक्रमक झालेले आहे.
हे काय आम्ही इथे बसलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला सांगता 1 मिनिटात येतो.
रिसॉर्टसाठी प्रोसेस नाही, इथे प्रोसेस आहे.
आला ते जरा सांग, तो कोण आहे संजय पाटील, कुठे आहे तो? त्याला आम्ही कार्यालयात डांबून ठेवून ठोकून टाकू, तुम्हाला आता सांगतो.
रिसॉर्ट रात्री 2 वाजता तोडलं, हे का नाही?
तुम्ही एवढा हलक्यात घेऊ नका, तुम्हाला आता सांगतो. कार्यालयात डांबून मारू आहे तिकडे पोलिसांच्या समोर, काय गुन्हे दाखल करायचे आहेत ते करा.